आजचा दिवस कसा आहे महाराष्ट्रात वेगवेगळ्या गावामध्ये, नक्की कमेंट करा. आज आपण ज्या भागातून आहोत, संभाजीनगर भागातून, दुपारच्या वेळेस वातावरण हे पाऊस येण्याचं बनलं होतं, ढगाळ वातावरण होतं, वरती ढगसुद्धा दाटून आलेले होते, परंतु पाऊस हा काही पडला नाही. आणि आता संध्याकाळचं जे वातावरण आहे, वातावरणामध्ये थोडासा गारवा निर्माण झाला आहे आणि वातावरण पूर्णपणे विस्कटलेलं आहे, म्हणजे पाऊस येण्याची शक्यता ही वाटत नाही आहे. तर नेमकी तुमच्याकडे एकंदरीत परिस्थिती काय आहे, एकंदरीत परिस्थिती नेमकी काय आहे? कारण हवामान विभागाने आज जे आहे विदर्भ आणि कोकण या भागामध्ये येलो अलर्ट जाहीर करण्यात आलेला आहे. म्हणजे कोकणामध्ये जोरदार पाऊस पडेल, त्याचबरोबर विदर्भामध्ये म्हणजे नागपूर पट्ट्यामध्ये अकोल्यापासून खालचा जो पट्टा आहे, गडचिरोली, नागपूर, अमरावती हा जो भाग आहे विदर्भाचा, तर या भागामध्ये सुद्धा जोरदार पाऊस पडण्याची शक्यता ही हवामान विभागाने वर्तवलेली आहे. म्हणजे एकंदरीत तर तुमचं तुम्ही ज्याही भागातून असाल, मराठवाड्यातून असाल, विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, याही भागातून असाल, एकंदरीत परिस्थिती काय आहे ती नक्की कमेंट करा. कारण या ठिकाणी गेले तीन ते चार दिवस म्हणजे मी संभाजीनगर, औरंगाबाद जो भाग आहे, मराठवाड्याचा कॅपिटल, मराठवाड्याचा मिडल प्लेस, तर त्या भागातून आपण आहोत. त्या भागात आज गेल्या तीन ते चार दिवसापासून कुठेही पाऊस नाही आहे. तुरळक थोड्याफार प्रमाणामध्ये पाऊस पडलेला आहे. शेतकऱ्यांच्या लागवडी या जवळजवळ ऐंशी टक्केच्या वर लागवडी होऊन गेल्या, फक्त वीस दहा ते पंधरा टक्के वीस टक्के शेतकऱ्यांच्या बाकी आहेत. आणि आता नेमकी पावसाची खूप अशी आतुरतेची गरज आहे मित्रांनो. आणि या परिस्थितीमध्ये पावसाने थोडासा दगा दिल्यासारखी जी परिस्थिती आहे ती बनली आहे. तर नेमकी तुमच्याकडे देखील काय परिस्थिती आहे ती सुद्धा बघूया. तर आपल्याला कमेंट आलेली आहे मलकापूर कंदक यामधून भाऊसाहेब पाटील आहेत, दीपक चौधरी उत्तर महाराष्ट्रामधून, नंदुरबार, नंदुरबारमध्ये केव्हा पाऊस येणार? तर काल धुळे आणि जळगावमध्ये थोड्याफार प्रमाणात पाऊस झाला होता, याची न्यूज आपल्याला होती. एकंदरीत जी पावसाची परिस्थिती आहे ती त्याचा आढावा सुद्धा मित्रांनो आपण घेणार आहोत. आजची जी परिस्थिती आहे आणि आजच्या अगोदर आठ दिवसाची जी परिस्थिती आहे त्यावर आपण एकंदरीत नजर बघूया. जळगावमध्ये पाऊस नाहीये, ओके, ठीक आहे, शांत ढगाळ वातावरण आहे, बरोबर आहे. ही कमेंट आपल्याला केली आहे सुरेंद्र निवल यांनी केलेली आहे. तर मित्रांनो वेगवेगळ्या भागातून जेही कमेंट येत आहेत.
तर तिथे कुठेही पाऊस नसल्याचे एकंदरीत चिन्ह आपल्या लक्षात येत आहे आणि पाऊस कधी येणार याचीच वाट संपूर्ण मित्र बघताय. तर मित्रांनो, एकंदरीत ज्या पद्धतीने हवामान विभागाने जी आजचा येलो अलर्ट जारी केलेला आहे विदर्भ आणि कोकणामध्ये, तर तो येणाऱ्या दोन ते तीन दिवसामध्ये त्या भागात पाऊस पडेल. परंतु एकंदरीत बाकी भाग म्हणजे उत्तर महा मरा उत्तर महाराष्ट्र असेल, मराठवाडा असेल, त्यानंतर पश्चिम महाराष्ट्र असेल किंवा इतर जो भाग राहिलेला आहे तर त्या भागामध्ये पाऊस कधी पडेल याची वाट जवळजवळ संपूर्ण शेतकरी बघताय. तर त्या भागामध्ये नेमके पाऊस कधी पडेल याची वाट जी आहे ते जवळजवळ सगळे बघताय मित्रांनो. तर तो पाऊस कधी पडणार याकडे सर्वांचं लक्ष आता लागलेलं आहे. तर मित्रांनो, बावीस ते तेवीस तारखेपर्यंत पावसाचा जो एकंदरीत अंदाज आहे तो म्हणजे पाऊस तर होईल, परंतु त्या प्रमाणात पावसाचा जोर राहणार नाही आणि पाऊस हलक्या ते मध्यम स्वरूपाचा गाव बदलत म्हणजे वेगवेगळ्या भागानुसार पडेल. इथे पडेल तर तिथे पडणार नाही, तिथे पडेल तर इथे पडणार नाही. त्यामुळे एकंदरीत तेवीस चोवीस तारखेपर्यंत जोरदार अशी पावसाची जी अपेक्षा आहे ती आपण धरू शकत नाहीये. त्यामुळे जो पाऊस येईल तो किती पुरेपूर पडेल, कसा पडेल याची वाट बघण्याचीच आपली वेळ जाईल मित्रांनो. फक्त पंचवीस एक आनंदाची बातमी ही सुद्धा आहे की पंचवीस तारखेनंतर वातावरणामध्ये बदल होऊन परत एकदा जोरदार पावसाला सुरुवात होण्याची शक्यता एकंदरीत हवामान विभाग सुद्धा देत आहे, हवामान तज्ज्ञ जे आहेत ते सुद्धा देत आहे. फक्त आपल्याला चोवीस ते पंचवीस तारखेपर्यंतची वाट बघणं हे फार महत्त्वाचं आहे. तोपर्यंत वातावरणामध्ये अशाच पद्धतीने शांतता राहण्याची जी शक्यता आहे ती आहे. पाऊस पडेल परंतु कुठे पडेल कुठे पडणार नाही मित्रांनो. तर एकंदरीत तुमच्याकडे पाऊस पडतोय का, पडत असेल तर त्या पद्धतीने तसं सांगा किती प्रमाणात आहे, तुमच्या लागवडी बाकी आहे का, पेरण्या बाकी आहेत का किंवा पेरण्या झालेल्या आहेत का, हे सुद्धा कमेंट नक्की करा मित्रांनो. कारण महाराष्ट्राच्या बऱ्याचशा भागात पेरण्या झालेल्या आहे, काही भागात पेरण्या बाकी आहेत. आता परत एकदा जालना जिल्ह्यामध्ये कधी पाऊस येईल हे पण आपल्याला एक आलेले आहे. उद्धव वकळे यांचा मेसेज आलेला आहे की जालना भागामध्ये नेमके पाऊस कधी पडणार. तर एकंदरीत जी परिस्थिती संभाजीनगर आणि जालन्याची आहे तीच आहे. त्यानंतर लक्ष्मण भवर यांचा सुद्धा आहे अहमदनगर, तर नगरमध्ये ही परिस्थिती तीच आहे. म्हणजे एकंदरीत आपण जर संपूर्ण महाराष्ट्राचा आज विचार केला, पहिले एक ते दोन पाऊस चांगले पडले, ज्यावरती शेतकऱ्यांनी बियाणं खरेदी केलं, बऱ्याच शेतकऱ्यांनी लागवडी सुद्धा शेतकरी मित्रांनो केलेल्या आहेत. आता जे आहे आता वरती डोळा करावा लागतोय, कारण आता पुरेपूर जर पाऊस पडला नाही तर जी उगवण होतीये ती उगवण कमी जास्त प्रमाणात होऊ शकते. उगवणीला थोडासा फटका हा बसू शकतो तर अजून दोन दिवस पाऊस पडला नाही तर. त्यामुळे थोड्याफार प्रमाणात का होत नाही पाऊस पडणं हे फार महत्त्वाचं आहे. आणि एकंदरीत वातावरण जे आहे ते काही भागात कमी तर काही भागात जास्त पाऊस पडण्याची शक्यता नक्की आहे मित्रांनो. त्यामुळे आपल्याला पावसाची जी आहे थोडीफार तर वाट बघावी लागेल. फक्त तो पाऊस जो जास्त प्रमाणात आपण बघतोय तो एकंदरीत शेवटच्या हप्त्यामध्ये म्हणजे एक पंचवीस चोवीस ते पंचवीस तारखेनंतर आपल्याला महाराष्ट्रामध्ये चांगला पाऊस पाहायला मिळेल. या दरम्यान पाऊस नक्की पाहायला मिळेल, परंतु हलका ते मध्यम हा वेगवेगळ्या भागानुसार भाग बदलत आपल्याला नक्की पाऊस पडेल मित्रांनो. फक्त तो कुठे पडेल कुठे पडणार नाही. तर एकंदरीत मित्रांनो तुमच्याकडे देखील जी ही परिस्थिती आहे ती कमेंट नक्की करा, तुमच्याकडे काय पाऊस आहे. हा व्हिडिओ जो आहे हा आपण सर्व शेतकऱ्यांसाठी एक मेसेज दिलेला आहे. एकंदरीत पावसाची परिस्थिती काय राहील. विदर्भासाठी तर आनंदाची बातमी आहे की पाऊस, परंतु अजूनही बऱ्याच ठिकाणी पावसाने हजेरी जी आहे ती लावलेली नाहीये. त्या ठिकाणी लवकरच पाऊस हजेरी लावेल आणि त्या ठिकाणचा पाऊस सुरुवात होऊन पेरण्या सुद्धा शेतकऱ्यांच्या होतील हीच एक सर्व शेतकऱ्यांना अपेक्षा आहे मित्रांनो. तर हा होता एकंदरीत पावसाचा आढावा मित्रांनो. तर लवकरच पाऊस येईल हीच एक अपेक्षा आपण करूया. तर तुम्हा सर्वांचे live राहिले त्याबद्दल धन्यवाद. पावसाला लवकर सुरुवात येईल ही एक अपेक्षा. सर्वांचे खूप खूप धन्यवाद. ज्यांनी आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ लाईक करून आपल्या सर्व शेतकरी मित्रांना शेअर नक्की करा मित्रांनो. तर धन्यवाद तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद.